नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. मनोरुग्णालयाच्या पुनर्निर्माण आराखड्यास राज्य सरकारची मान्यता. ऐतिहासिक कारागृह हलवण्याचा बिल्डरचा डाव आणि फुटबॉल टर्फमध्ये वाऱ्यामुळे पत्रे उडून अपघात. स्वातंत्र्याचा ऐतिहासिक ठेवा असलेला ठाणे किल्ला अर्थात ठाणे मध्यवर्ती कारागृह पडघ्यात हलवणं ही संकल्पना हास्यास्पद आहे. त्या जागी पार्क उभारण्यामागे बिल्डर लॉबीचा डाव असून ठाणेकरांची अस्मिता जपण्यासाठी आम्ही या निर्णयाविरुद्ध लोकचळवळ उभारू, त्यापूर्वी या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. ठाणे कारागृह भिवंडीतील पडघा इथे हलवून ठाण्यात त्या जागी भव्य पार्क उभारण्यात येणार असल्याचं वृत्त प्रकाशित झाल्यानंतर आमदार केळकर यांनी या योजनेमध्ये बिल्डर लॉबीचा हेतू असल्याचा आरोप केला. गेल्या वर्षी पावसाळा अधिवेशनात याबाबत मी आवाज उठवला असून ठाणेकरांच्या भावना दुखवू नका असं आवाहन केळकर यांनी केलंय. ठाणे कारागृहाजवळच न्यायालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस मुख्यालय असल्यानं कैद्यांची ने आण करणं सोपं आणि सुरक्षित आहे. अशा वेळेला हे कारागृह वीस ते पंचवीस किलोमीटर दूर असलेल्या भिवंडीतील पडघा इथे उभं करणं हे हास्यास्पद आहे. तिथून कैद्यांची न्यायालयापर्यंत ने आण करताना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. असं असताना कारागृह हलवण्याचा निर्णय घेणं हे संशयास्पद वाटतं असं केळकर म्हणालेत. कारागृहाची कैदी क्षमता चार हजारापर्यंत असताना तिथे दहा हजारांच्या आसपास कैदी आहेत. त्यामुळे येथील यंत्रणेवर आणि सुविधांवर ताण पडतो. त्यामुळे इथे शेतीसाठी असलेल्या जागेवर विस्तारित बहुमजली कारागृह उभारण्याबाबत नियुक्त झालेल्या अधीक्षकांनी वेळोवेळी प्रस्ताव दिले आहेत. त्यामुळे या जागेवर विस्तारित बांधकाम केल्यास अतिरिक्त ताण दूर होऊ शकेल. त्या उपरही गरज वाटल्यास भिवंडीत विस्तारित कारागृह उभारता येईल. त्यासाठी हे ऐतिहासिक आणि ठाणेकरांना प्रेरणादायी कारागृह अर्थात ठाणे किल्ला पाडून भव्य पार्क उभारण्याची गरज नसल्याचं मत केळकर यांनी व्यक्त केलं. ठाण्याचा मानबिंदू असलेला आणि अपघातात उद्ध्वस्त झालेला अशोक स्तंभ नव्यानं उभारण्यात आला. तेथील हेरिटेज असलेल्या टाउन हॉलचंही नूतनीकरण करण्यात आलं. मुंबई ठाणे या मार्गावर धावलेल्या पहिल्या रेल्वेचं इंजिन ठाणे स्थानक परिसरात आणण्यात आलं. या कारागृहात म्युरल्सच्या रूपाने इतिहास जागवणाऱ्या स्मारकाचं काम प्रस्तावित आहे. ठाण्याची ऐतिहासिक ओळख जपण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत असून त्याला ठाणेकरांचाही पाठिंबा मिळत असल्याचं केळकर यांनी स्पष्ट केलं. ठाणे शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे वंदना स्थानक आणि पालिका मुख्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. या पाणी साचल्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली असून सामान्य जनतेच्या दैनंदिन कामकाजात अडथळे निर्माण झालेत. शहरात रात्रीच्या वेळेस आलेल्या वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं पडली आहेत. त्यामुळे काही ठिकाणी रस्ते अडून गेलेत. वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. पालिका आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून झाडं हटवण्याचं काम सुरू केलं. पालिका प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करत पाणी साचलेली ठिकाणं साफ करण्याचं काम हाती घेतलंय. पावसाळ्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.
बहुचर्चित ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या पुनर्निर्माण आराखड्यास आणि अंदाजपत्रकास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. पाचशे साठ कोटी रुपयांचं हे अंदाजपत्रक असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून हे रुग्णालय बांधण्यात येणार आहे. रुग्णालयाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर इथे तीन हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर खाटांची व्यवस्था होईल. तसंच मनोरुग्णांचे नातेवाईकांना वसतिगृह, रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी निवासी व्यवस्था अशा विविध अठ्ठावीस ते तीस इमारती बांधल्या जाणार आहेत. सध्या या रुग्णालयाचं बांधकाम जीर्ण झालंय. सुमारे एकशे पंचवीस वर्ष जुनं रुग्णालय असून सध्या या रुग्णालयात एक हजार आठशे पन्नास खाटांची व्यवस्था आहे. ठाणे प्रादेशिक मनो मनोरुग्णालय एकोणीसशे एकमध्ये सुरू झालं. मुंबई, ठाणे, नाशिक आणि रायगड जिल्ह्यातील विविध भागातून मनोरुग्णांना घेऊन त्यांचे नातेवाईक ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात येत असतात. तसंच परराज्यातून अनेक रुग्ण रेल्वेगाडी किंवा इतर मार्गाने वाट चुकून येतात. हे रुग्ण रेल्वे स्थानक परिसरात आढळून आल्यानंतर त्यांना देखील रुग्णालयात आणलं जातं. त्यामुळे राज्यातील इतर तीन प्रादेशिक मनोरुग्णालयांपेक्षा ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात उपचारासाठी दाखल रुग्णांचं प्रमाण खूप आहे. सुमारे पन्नास एकरमध्ये पसरलेल्या या रुग्णालयाच्या काही भागात अतिक्रमण झालंय. रुग्णालयाच्या इमारती धोकादायक आणि जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे रुग्ण, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. या रुग्णालयाच्या जागेत नवे ठाणे रेल्वे स्थानक उभारलं जाणार आहे. तसंच अठ्ठावीस ते तीस एकर जागेत मनोरुग्णालयाचं पुनर्निर्माण करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता. नौपाडा गोखले रोडवरील अर्जुन टॉवर या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील अंदाजे सत्तावीसशे स्क्वेअर फूटच्या रेडक्लिफ एक्सेल लॅबोरेटरीला आग लागल्याची घटना शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. आग लागलेल्या रेडक्लिफ एक्सेल लॅबोरेटरीमधील साहित्य पूर्णपणे जळून खाक झालंय. तसंच ही लागलेली आग सुमारे अडीच तासांच्या अथक प्रयत्नानंतर नियंत्रणात आणण्यात यश आलं. नौपाड्यातील तळ अधिक सात मजली असलेल्या अर्जुन टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावरून धूर येत होता. तो धूर हळूहळू वाढून मोठ्या प्रमाणावर होऊ लागला. त्याच दरम्यान आगीनं हे भीषण रूप धारण केलं. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन कक्ष यांनी धाव घेतली. त्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर डॉक्टर स्वरूप कुलकर्णी यांच्या मालकीचे अंदाजे सत्तावीसशे स्क्वेअर फुटाचे रेड क्लिप एक्सेल लॅबोरेटरी असून तिला आग लागली. तातडीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. त्याच दरम्यान पोलीस आणि आपत्ती प्रतिसाद दलानंही धाव घेतली. जवळपास अडीच तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश झालं. मात्र या आगीत लॅबोरेटरीमधील साहित्य पूर्णपणे जळून खाक झालं असून लॅबोरेटरीचं नुकसान झालंय. यावेळेला तीन फायर वाहनांसह एक जम्बो वॉटर टँकर, दोन वॉटर टँकर आणि एक रेस्क्यू वाहन पाचारण करण्यात आलं. ही आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलं नसून आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय.
गावणबाग येथील फुटबॉल टर्फमध्ये खेळत असताना अचानक आलेल्या वाऱ्यामुळे पत्रे उडून मोठा अपघात झालाय. या दुर्घटनेत दोन जण किरकोळ आणि पाच जण गंभीररित्या जखमी झालेत. जखमींना त्वरित बेथनी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार खेळाडू फुटबॉल टर्फमध्ये खेळत असताना अचानक आलेल्या वादळामुळे पत्रे उडाले. त्यामुळे अनेक खेळाडूंना गंभीर जखमी होण्याची घटना घडली आहे. स्थानिक लोकांनी त्वरित मदतकार्य सुरू करून जखमींना बेथनी हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दुर्घटनेची माहिती मिळताच आमदार प्रताप सरनाईक त्वरित हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी जखमींची विचारपूस करून त्यांना आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान हॉस्पिटल प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार जखमींची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावर योग्य उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असून अपघाताच्या कारणांची चौकशी सुरू आहे.
अ, गावणबागला एक अ, फुटबॉल टर्फ आहे. त्या ठिकाणी ही मुलं नेहमीप्रमाणे सराव करत होती. मॅचेस फुटबॉलच्या त्या दरवेळेस अ, दररोज खेळत असतात. तर बाजूला रौनक पार्क फेज टूचं एक अ, अ, इमारत आहे. त्या इमारतीच्या वरती जी अ, पाण्याच्या टाकीला लागून शे अ, एक पत्र्याची शेड होती, ती वादळी अ, वाऱ्यामुळे उडून त्या ग्राउंडवर आली आणि मुलांवर आदळली आणि प्रामुख्यानं सात मुलं अ, जखमी झाले. चार मुलं अ, साधारणतः थोड्याफार प्रमाणात त्यांना मार लागलेला आहे, पण तीन अत्यवस्थ आहे. तर त्यांना पूर्णतः मदत सहकार्य करावं अशी विनंती मी हॉस्पिटलच्या प्रशासनाला केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर ही घटना घडलेली टाकलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हॉस्पिटल प्रशासनाला सूचना द्यायला सांगितलं की अ, ज्या अ, मुलांच्या पालकांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. जेवढे मोठ्यात मोठे सर्जन काही जर ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर त्यांनी मागून घ्यावे आणि ह्या ठिकाणी सगळी व्यवस्था करावी. त्यामुळे पालकांनी घाबरण्याचं कारण नाही. शासनाच्या वतीने आणि ह्या भागातील नगरसेविका वर्षा सरनाईक व आमदार म्हणून सर्वतोपरी पालकांच्या बरोबर आहोत आणि जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सगळं सहकार्य या विद्यार्थ्यांना आणि प्रामुख्याने या खेळाडूंना आणि त्यांच्या पालकांना करण्याची भूमिका आमची राहील.
तर अनेक ठिकाणी पावसामुळे झाडं कोसळली.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मनोरुग्णालयाच्या पुनर्निर्माण आराखड्यास राज्य सरकारची मान्यता. ऐतिहासिक कारागृह हलवण्याचा बिल्डरचा डाव आणि फुटबॉल टर्फमध्ये वाऱ्यामुळे पत्रे उडून अपघात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सैलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा email I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. त्यामुळे पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.